आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान पुणे खराडी जकात नाक्याजवळ असलेल्या फर्निचर गोडाऊनला आग लागली याची माहिती येरोडा फायर ब्रिगेडला कॉल करून सांगितल्यानंतर लगेचच येरोडा अग्निशमन केंद्राची फायर गाडी टँकर खराडी जकातनाका इथं असलेल्या वाघेश्वर पार्किंगमधल्या फर्निचर इथं पोहोचली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी ते धडपड करू लागले आणि काही वेळातच त्यांना या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं दरम्यानमध्ये केरळा फायर ब्रिगेडला कॉल आल्यानंतर वाघेश्वर वाघेश्वर पार्किंग हराडी जातात ना का अरक तरार अरक तरार अरक या ठिकाणी आगीची घटना घडली गोडवान मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे त्या ठिकाणी पेएमआर पुणे महानगरपालिका दानोरी अग्निशेमक केंद्र हलपसर अग्निशेमक केंद्र त्याचप्रमाणे नायरू फायर ब्रिगेड हलपसर फायर ब्रिगेड या सर्व घटनास्थळी दाखल होऊन आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पत्र शेडमध्ये दांगराचे गोडवान असल्यामुळे फर्निचर या सर्व आयरपीठच्या जवानांच्या थ्रू सगळ्यांना ही वळ पुणे महानगरपालिका परिषदेत डी सी पी याच्या सहाय्याने आग घेण्याचं काम चालू